नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आजच्या सेशनमध्ये आपण पायदुखी कमी करण्यासाठी आपण काही योगासनास बघणार आहोत. ती योगासनास लाय डाऊन पोझिशनमध्ये पण असतील आणि सिटिंग पोझिशनमध्ये पण असतील. हे एक्सरसाइज ऑल एज ग्रुपसाठी सेफ आहेत, पण लोअर बॅक इंजुरी असेल, नी इंजुरी असेल तर तुम्ही अवॉइड करायचे आहेत, कंटिन्यू करायचे नाही. त्याचबरोबर पायदुखी ही वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. काहींच्या पायांना गोळं येणं किंवा सायटिका पेन होणं, गुडघेदुखी असेल किंवा पायां पायांचे जे गोटे आहेत ते दुखी असेल किंवा टाचा दुखणे, असे वेगवेगळे पायांचे पायदुखीचे प्रकार आहेत जे की प्रत्येक व्यक्तीवाईज वेगळे वेगळे असू शकतात. त्याच्याबरोबरच हिमोग्लोबिनची मात्रा जर शरीरामध्ये कमी असेल तरीसुद्धा पाय दुखतात. मग अशा वेळेस आपण एक्सरसाइज केल्याने आपल्याला रिलीफ छान भेटणार आहे. त्याचबरोबर जर तुमची हिमोग्लोबिनची मात्रा कमी असेल तर तुम्ही मूठभर गूळ शेंगदाणे खाऊ शकता, त्याने ही हिमोग्लोबिनची मात्रा वाढते. त्याच्याबरोबर बीटरूट आहे, ते कच्चं न घेता तुम्ही थोडंसं स्टीम करून ते पण सॅलड म्हणून घेऊ शकता किंवा मग वेगवेगळ्या रेसिपीज त्याच्या करूनही घेऊ शकता. त्याने पण तुम्हाला छान पायदुखीवरती रिलीफ भेटणार आहे. एक्सरसाइज जे आहे ते बिगिनर फ्रेंडली आहेत. आपण याच्यामध्ये आधी पण बोललो की ऑल एज ग्रुपसाठी सेफ आहेत, परंतु हे करण्या अगोदर तुम्ही एम एम्प्टी स्टमक असणं फार गरजेचं आहे. आपण जे वज्रासन बघणार आहोत ते जेवण केल्या केल्या आपण ते करू शकतो, त्याचा अभ्यास करू शकतो, परंतु बाकीचे जे आसना आसनास जे आपण करणार आहोत ते एम्प्टी स्टमक करणं फार गरजेचं आहे. ओके, आता वेळ न घालवता आपण व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया आणि जर तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. ओके, फर्स्ट आसन आहे वज्रासन. वज्रासन हे असं आसन आहे जे जेवण केल्या केल्या तुम्ही करू शकता. आता हे आसन जे आहे ते आपल्या पूर्ण लोअर बॉडीवरती पण काम करतं आणि आपल्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती पण काम करतं. आपले इंटरनल जे ऑर्गन्स आहेत ते पण चांगले राहतात, हेल्दी राहतात आणि आपल्याला काही प्रॉब्लेम्स असतील किंवा कॉन्स्टिपेशन असेल, digestive system slow down work करत असेल तर ह्याच्यावरती हे आसन खूप चांगल्या प्रकारे वर्क करतं. जेव्हा आपण वज्रासनमध्ये बसतो त्यावेळी आपल्या back of the thigh, back of the leg, front of the leg ह्या दोन्हीवरती काम होतं. कारण की आपण जेव्हा बसतो तेव्हा नी फोल्ड करून बसतो, त्याच्यामुळे इकडच्या जो पोर्शन आहे पायाचा याच्यावरती दबाव पडला जातो, जेणेकरून ह्याचा पण व्यायाम या आसनामध्ये होतो. ओके, तर बघूया आपण हे आसन कसं करायचं. सिम्पली नीज जॉईन करायचे आहेत दोन्ही, मागे टो पॉईंट आपले म्हणजे पायांची बोटे जॉईन करायचे आहेत. ओके, पायामध्ये अंतर नको. साईडने बघू शकता तुम्ही याप्रमाणे पायांची बोटं जुळवलेली, टाचा वाईड करायच्यात, व्ही शेपमध्ये करायच्यात आणि सिम्पली आपल्याला आपल्या लोअर लेगवरती बसून घ्यायचं आहे. हे झालं वज्री आसन. ओके, याच्यामध्ये तुम्ही जेवण केल्यानंतर पाच मिनिट बसू शकता किंवा मग जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस तुम्ही बसा. ओके, एक पाच सेकंदासाठी डोळे बंद करून दीर्घ श्वसन करा याच्यामध्ये. Inhale, slow exhale, inhale, slow exhale, inhale, exhale, inhale, slow exhale. Last time inhale, exhale and relax. Okay, आता याच्यामधून रिटर्न कसं यायचं तर एक पाय थोडासा क्रॉस करायचा, याप्रमाणे क्रॉस करून घ्यायचा, थोडासा हाताचा सपोर्ट घ्यायचा, एक पाय बाजूला काढायचा, त्याच्यानंतर दुसरा पाय बाजूला काढायचा. याप्रमाणे तुम्ही आसन रिलीज करू शकता. दुसरं आसन बघूया. ओके, आता आपण लायडाऊनचे जे आसनाज आहेत ते पुढे कंटिन्यू करूया. कुठल्या पण एका कुशीवरती यायचं आणि पाठीवरती झोपून जायचं आहे. ओके, दोन्ही लेग पूर्ण स्ट्रेच करून घ्या पुढे याप्रमाणे. स्ट्रेच केल्यानंतर तुम्ही एकतर डिरेक्टली दोन्ही पाय उचलून नाईंटी डिग्रीमध्ये आणू शकता किंवा मग एक लेग फोल्ड करा, दुसरा लेग फोल्ड करा, त्याच्यानंतर वन बाय वन करत आधी एक सपोर्ट द्या हाताने, त्याच्यानंतर दुसऱ्या हाताने दुसऱ्या पायाला सपोर्ट करून या नाईंटी डिग्रीमध्ये दोन्ही पाय वरती घ्या. पायांची बोटे तुमच्या फेसच्या दिशेने. हवं तर तुम्ही इथे पण थाईजला सपोर्ट देऊ शकता आणि याच्यामध्ये तुम्ही होल्ड करा एक मिनिटासाठी, किंवा मग असंच पूर्ण वॉल असेल तर वॉलला हे पाय आपले जे आहेत ते रेस्ट करून द्यायचे आणि इथे ह्याच्यामध्ये होल्ड करायचं आहे. दाखवल्याप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये होल्ड करा. याने काय होणार आहे, ब्लड सप्लाय आहे तो पूर्ण, जसं आपण उभं राहतो किंवा झोपतो तर आपलं डाऊनवर्ड ब्लड सप्लाय होतो, तर याने अपवर्ड येणार आहे, जेणेकरून इथले पण मसल जे आहेत ॲक्टिव्ह होणार आहे आणि छान पायांना रक्तपुरवठा होणार आहे. आता एक एक नी करत बेंड करून पुन्हा जमिनीवरती आणायचा आहे पाय याप्रमाणे आणि रिलॅक्स व्हायचं आहे. पूर्ण दीर्घ श्वसन करा, म्हणजे आपली बॉडी जी आहे लवकर रिलॅक्स होते, श्वास नॉर्मल व्हायला हेल्प होतो.
Inhale, slow exhale. Okay, यानंतरचं आसन बघूया आपण. दोन्ही लेग असे स्ट्रेच आउट करून घ्यायचे पूर्ण पुढे. दोन्ही लेग स्ट्रेच आउट केल्यानंतर एक कोणता पण लेग आहे तो नीजमधून फोल्ड करून घ्यायचा याप्रमाणे. तुमची टुवर्ड्स बॉडी खेचून घ्यायचा याला. इथे बॅक ऑफ the थाईला दोन्ही हात इंटरलॉक करून सपोर्ट द्यायचा. पायाला पूर्ण थर्टी डिग्रीमध्ये वरती लिफ्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं रोटेशन स्टार्ट करायचं आहे. One two three four five, reverse. One two three four five, relax. दुसऱ्या लेगने पण आपल्याला तसंच कंटिन्यू करायचं आहे. अगोदर त्याला खेचून टुवर्ड्स your body, म्हणजे आपल्या बॉडीच्या जेवढं क्लोज आणता येईल एवढं क्लोज आणायचं. थर्टी डिग्रीमध्ये लिफ्ट करायचं, rotation start. One two three four five, reverse. One two three four five, relax. एक दीर्घ श्वसन दोन वेळा करा, जेणेकरून ब्रीथ जे आहे नॉर्मल होणार आहे. रिलॅक्स. ओके, पुन्हा लेग काय करायचा आहे आपला फोल्ड करून टुवर्ड्स your body खेचून घ्यायचा. तर याच्यामध्ये अप डाऊन मुवमेंट स्टार्ट करायचे आहे. पूर्ण जमिनीवरती स्पर्श करायचा लेगला आणि अप करायचा लेग. श्वास घेत पूर्ण लेग वरती लिफ्ट करायचा याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे. श्वास सोडत पूर्ण ग्राउंडवरती आणायचा, ग्राउंडवरती प्लेस करायचा आहे. हात राईट ठेवून वर खाली मुवमेंट करायच्या नाहीत. याला पूर्ण जमिनीबरोबर ठेवून अप डाऊन मुवमेंट स्टार्ट करा. आणि आपल्या स्पाईनचा जो स्पाईन आहे ते ॲक्टिव्ह ठेवलं पाहिजे. जेव्हा आपण कुठली पण गोष्ट टुवर्ड्स खेचून घेतो तेव्हा आपला आपले अलाइनमेंट जे आहे ती चेंज होते. तर अलाइनमेंट चेंज न करता स्पाईनला पण ॲक्टिव्ह ठेवा आणि कंटिन्यू करा. One two three four five, relax. Do with another side. दुसऱ्या बाजूने पण कंटिन्यू करा. One two three four five, relax. थोडंसं टॅप करून घ्या आणि दीर्घ श्वसन चालू. जेव्हा जेव्हा एक्सरसाइज कराल, म्हणजे एक आसन झालं की त्यानंतर आपल्याला डीप ब्रिदिंग स्टार्ट करायचं आहे. ब्रीथला नॉर्मल करतं, आपल्याला सफोकेशन होत नाही, आपलं ब्रीथ फास्ट होत नाही आणि आपण छान हेल्दी वेने प्रॅक्टिस करतो आणि त्याचा आपल्याला बेनिफिट जास्त होतं. दीर्घ श्वसन चालू. Inhale, slow exhale. पायाची बोटे आहेत ते जमिनीच्या दिशेने पूर्ण पुढे स्ट्रेच करायचे आहेत.
याप्रमाणे होल्ड करायचं आहे. Five four three two one, towards your body खेचून घ्यायच्या आतल्या बाजूने. Hold five four three two one. याच्यामध्येच exercise करूया दहा वेळा. Four five six seven eight nine ten. Relax. आता क्रॉस लेग पोझिशनमध्ये बसा आणि पूर्ण शरीराला रिलॅक्स करून घ्या. एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्ही थोडंसं डीप ब्रीदिंग करा, जेणेकरून तुमचं ब्रीथ जे आहे नॉर्मल होईल आणि तुम्हाला छान रिलॅक्स वाटणार आहे. आता इथपर्यंतचे जे एक्सरसाइज बघितले त्याचा तुम्ही रेग्युलर बेसिसवरती अभ्यास केला तर तुमची पायदुखी पण कमी होणार आहे. पण जर तुम्ही पंधरा मिनटं दररोज याचा सराव केला तर शंभर टक्के तुम्हाला याचे फायदे होणार आहेत. तुमचे गुडघेदुखी असो, पायाला गोळे येणं असो किंवा सायटिका पेन असो, याच्यावरती रिलीफ भेटणार आहे. आणि जेव्हा ट्विस्टिंग करतो तेव्हा आपली खुबेदुखी पण कमी होते. जेव्हा अपवर्ड आपण लेगला स्ट्रेच करतो किंवा अपवर्ड लेग घेऊन होल्ड करतो तेव्हा ब्लड सप्लाय खूप छान आपल्या बॉडीकडे येतो. त्याने पण पायदुखी पण कमी होते, पायाचं गोळा येणं ते पण कमी होतं आणि छान ब्लड सप्लाय पण शरीरामध्ये संचारतो. त्याच्याबरोबर अजून एक नुस्खा आपण काय बघू शकतो तर पायांच्या गोळ्यांना तुम्ही थोडंसं ओढणीने किंवा स्कार्फने बांधू शकता, पण खूप जास्त बांधू नका. पायाचं छान रक्ताभिसरण होईल याप्रमाणेच थोडंसं टाईट करा. खूप जास्त वेळ बांधून ठेवू नका, हार्डली पाच मिनिट ओके आहे, त्याच्यानंतर जास्त वेळ ठेवायचं नाही. झोपण्या अगोदर आपण उशी वगैरे घेतो तर ती पायांच्या गोळ्यांच्या इथे खाली ठेवून झोपू शकता. मी तुम्हाला दाखवते कसं ठेवायचं आहे ते. बघू शकता ही पिलो आहे. ही झोपण्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, आपले गोळे पूर्ण जे आहेत ते याच्यावरती पूर्ण रेस्ट करून द्यायचे आहेत. हे जेव्हा असं ठेवतो आपण पाय तेव्हा पायांच्या गोळ्यांवरती दबाव येतो आणि पायदुखी पण कमी होते. हे सेफ आहे, तुम्ही हे पण अभ्यासू शकता. त्याच्याबरोबरच मी अगोदर सांगितलेलं की इथे थोडंसं तुम्ही पायाला बांधू शकता ओढणीने, पण खूप जास्त टाईटली नका बांधू, अगदी अलवारपणे रक्तसंचारण छान होणार आहे अशा वे अशा वेळी तुम्ही ते करू शकता. ओके, इथपर्यंतच्या ज्या आपण आसनास बघितले किंवा एक्सरसाइज बघितले त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही डेफिनेटली मला कमेंटद्वारे विचारू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.